श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी दररोज मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. तसेच एकादशी दिवशी व आषाढी, कार्तिकी, माघी व चैत्री या चार यात्रा कालावधीत भाविक लाखोच्या संख्येने दर्शनासाठी येतात. त्यामुळे मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्यातच मंदिर परिसरात चारचाकी, दुचाकी वाहने आल्याने भाविकांना रहदारीस अडथळे निर्माण होतात. आपत्कालीन परिस्थितीत मंदिर परिसरात अँब्युलन्स, अग्निशामक या वाहनांना मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो. या अनुषंगाने चोपाळा ते महाद्वार मंदिर परिसर या परि या परिसरात नो व्हेईकल झोन करावा. तसेच दर्शनाला येणारे मंत्री महोदय राजशिष्टाचार प्रमाणे अतिमहत्वाच्या व्यक्तींना शिवाजी चौक येथून मंदिर येथे घेऊन जाण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांचा वापर करावा. यासाठी मंदिर समितीने नव्याने इलेक्ट्रिक वाहने खरेदी करावीत, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत. जेणेकरून भाविकांना गर्दीचा त्रास होणार नाही, तसेच भाविकांना सुखकर दर्शन घेता येईल. त्याचबरोबर व्ही आय पी दर्शनावर कडक निर्बंध लागू राहतील.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.